जातोय तिथे प्रत्येक जण सुशीला सुजित बद्दल बोलतायत.
जेव्हा चित्रपट बघशील तर तुला आई ला सगळं सांगून काही न सांगण्याची जी गंमत आहे ती मला मला असं वाटतं की साध्य झाली. आता तू सांग झाली की नाही.
दोन कॅरेक्टर आणि अडतीस तास असं पूर्ण सगळं आहे. असं जेव्हा शूट करताना किती
अडतीस तास तू कुठे ऐकलंस?
हा, तुला बरंच कळलंय, तू बरेच तर्क लावलेस, आवडतंय आम्हाला. शूट करताना आम्हाला एवढी मजा आली होती की आजूबाजूच्या लोकांना खरंच असं वाटायला लागलं होतं की इथं काहीतरी झालंय.
आम्हाला बरं वाटतं की आम्ही जे पेरलंय ते पोचतंय.
आज तर मला कळतही नाहीये मी काय बोलते, मी ट्रेलरच्या हायवर आहे.
अठरा एप्रिलला सुशीला सुजित हा चित्रपट तुमच्या भेटीला येतोय आणि या चित्रपटाचा कमाल ट्रेलर तुमच्या आत्ताच भेटीला आला, लगेच लगेच बघा. आणि अशीच कमाल कमाल माणसं माझ्याबरोबर आहेत. हॅलो, कसे आहात?
हाय संचिता, मस्त.
मस्त आहे, तुझ्या रिॲक्शननी खुश होत.
अरे खरंच कमाल वाटला.
कसा वाटला ट्रेलर? हो ना?
हो, खरंच कमाल वाटला. आणि मला असं झालं की अरे हे हे कापताना किती त्रास झाला असेल की काय ठेवायचं काय नाही ठेवायचं, असं झालं होतंच दादा.
हा, म्हणजे मला असं वाटतं की प्रसादचा आणि आमचा जो ज्यांनी प्रमुख आपला प्रेमांकुर, त्या दोघांची खूप कसरत आहे. कारण गोष्ट किती उलगडायची, गोष्ट किती धरून ठेवायची, पण उत्सुकता तर वाढली पाहिजे, कुतूहल तर वाढलं पाहिजे.
एक्झॅक्टली. हां.
हे सगळं तारेवरची कसरत होती. पण मला असं वाटतं ट्रेलरची तीच गंमत असते की सगळं सांगून काही न सांगण्याची जी गंमत आहे ती मला मला असं वाटतं की साध्य झाली. आता तू सांग झाली की नाही.
खरंच खरंच साध्य झालंय. पण ताई, पहिला प्रोमो जेव्हा तुमचा आउट झाला, टीझर जेव्हा आउट झाला, तेव्हाच ती उत्सुकता वाढली होती की हे काहीतरी खऱ्या अर्थाने वेगळं बघायला मिळणार आहे. पण आज जेव्हा तू ट्रेलर बघत होतीस तेव्हा ते सगळं आठवत होतं की अरे हा सीन कमाल झाला होता, अरे ह्याला मज्जा आली होती.
आज ना वेळच मिळाला नाही, इतका मस्त आणि स्पीड असलेला असा ट्रेलर होता. तू जो पाहिला होतास तो छोटासा ड्रॉप होता.
हम्म, हम्म.
आज पहिल्यांदा ट्रेलर बघताना मला असं झालं की अरे काय धमाल येते आणि एवढे सगळी कॅरेक्टर्स इंट्रोड्यूस झाली आमची आणि प्रत्येकाचं काहीतरी म्हणणं आहे, ते बघताना खूप छान वाटलं. तर जसं तुला वाटतंय की सिनेमा लवकरात लवकर बघूया, तसं मला प्रेक्षकांसाठी वाटतंय की आता फक्त अठरा एप्रिलपर्यंत थांबायचंय. खूप छान वाटतंय की तुझ्या सुद्धा लक्षात आहे की सिनेमा कधी येतोय आणि आम्ही जिथे कुठे जातोय, म्हणजे फक्त आपल्या फॉर्मल प्रमोशनला असं नाही, पण जिथे जातोय तिथे प्रत्येकजण सुशीला सुजितबद्दल बोलतायत.
हा.
तर मला खूप आनंद होतोय की एका मराठी सिनेमाबद्दल इतक्या दिवसांनी लोकांमध्ये उत्सुकता आहे की कधी एकदा बघायला मिळतोय.
करेक्ट. पण मला सांगा की या चित्रपटाचा जीव तसा कमी आहे, म्हणजे कथेचा जीव छोटा आहे, कारण दोघ दोन कॅरेक्टर आणि अडतीस तास असं पूर्ण सगळं आहे. असं जेव्हा शूट करताना किती
अडतीस तास तू कुठे ऐकलंस?
हा, तुला बरंच कळलंय, तू बरेच तर्क लावलेस, आवडतंय आम्हाला.
आवडते आम्हाला, कारण त्याची गंमत तुला ऍक्च्युली पिक्चर बघितल्यावर कळेल.
अच्छा, ओके, काय
नाही, मला असं वाटतं की तीच मजा आहे. जसं आता तू ट्रेलर बघून तू तुझं तुझे निकष बांधलेस, सो जेव्हा चित्रपट बघशील तर तुला आई ला असं होणार आहे, तर ते आम्हाला हवं आहे.
माझं
तर ते बरं, म्हणजे आम्हाला बरं वाटतं की आम्ही जे पेरलंय ते पोचतंय. So we are very happy. आणि जीव छोटा नाही आहे, कारण एकदा म्हणण्यासाठी असं आहे की एका दरवाजाच्या मागे दोन माणसं अडकलेत, पण दरवाजाच्या मागे दोन माणसं अडकली आणि काय घडलं हे अजून आम्ही तुम्हाला सांगितलंच नाही.
एक्झॅक्टली.
पण मला अ, एखादा शूटिंगचा अनुभव सांगाल आता की?
आम्हाला खूप छान वाटलं की आज आमची बिल्डिंग दिसली. त्या बिल्डिंगमध्ये आम्ही शूट केलंय, म्हणजे एक लोकेशन ते आहे. तर अ, फार मस्त वाटतंय, कारण तिथे शूट करताना आम्हाला एवढी मजा आली होती की आजूबाजूच्या लोकांना खरंच असं वाटायला लागलं होतं की इथं काहीतरी झालंय, इथे पोलीस पण येत आहेत, इथे काही अ, म, प्राणी पण येत आहेत, तर काय झालंय नक्की असं आजूबाजूच्या माणसांना वाटायला लागलं होतं. आणि असं होतं ना की एखादं लोकेशन आपल्याला सवयीचं होतं आणि अ, आमचं तसं झालं होतं, म्हणजे आमचे खरंच कोणी अडकतंय का काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती. तर आम्हाला मजा खूप आली शूटिंग करताना. पण प्रसादची एक खासियत आहे डिरेक्टर म्हणून की तो ना आमच्या कॅरेक्टर्सवर खूप छान काम करतो. म्हणजे असा स्वप्नील तू कधीच बघितला नसशील, अशी सोनाली तू कधीच बघितली नसशील की काय ही म्हणते हिला कुठली आयडिया सुचली आहे आणि हा काय खेचून बघणार आहे आता. तर अ, आमच्या अभिनयामध्ये एक छान फ्रेशनेस आहे, अ, तो आम्हालाच खूप हुरूप देणारा आहे.
हा
आणि आज तर मला कळतही नाहीये मी काय बोलते, मी ट्रेलरच्या हायवर आहे.
पण एक शेवटचं की जाता आता की असंच जर अडकण्याची वेळ आली तर इंडस्ट्रीमध्ये कोणाबरोबर अडकायला आवडेल?
सोनाली बरोबर, कारण आता आम्हाला सवय आहे एकमेकांची.
नाही,
करेक्ट आहे.
<laughs> आता आम्ही मॅनेज करू बरोबर.
हो हो, आम्ही खूप व्यवस्थित मॅनेज करू.
पण इंडस्ट्रीमध्ये दोघं व्यतिरिक्त
नाही, मला असं वाटतं की मला प्रसाद बरोबर अडकायला आवडेल.
पुढचा चित्रपट तयार होईल तोपर्यंत पंचशीलचा.
हा, म्हणजे पुढचा काय प्रोड्यूस करायचं वगैरे ते सगळं आम्ही डिस्कस करू शकू.
अरे मला कशाला अडकवतीयस परत, मला सुटू दे आधी, अठरा एप्रिलला आधी सुटते.
अठरा एप्रिलला तुम्ही सुटा आणि ते प्रेक्षकांना बघायला जास्त आवडणार आहे कसे सुटताय यातनं. आणि खरं तर प्रेक्षकांना तुमच्यात अडकायला आवडतं, त्यामुळे तुमची तुम्ही कसे सुटताय हे बघण्याची मजा वेगळी आहे. त्यामुळे thank you, thank you so much.
Thank you so much.
Thank you so much. Thank you.